नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या YouTube channel मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता 10वी Marathi अक्षर भारतीवर चर्चा करणार आहोत. अक्षर भारतीचा पेपर आपला 24 तारखेला आहे आणि व्याकरण मित्रांनो सो खूप महत्वाचा घटक आहे, कारण 16 मार्काचा प्रश्न क्रमांक चौथ्यातला अ आणि चौथ्यातला आ हा व्याकरण आणि भाषा अभ्यास या घटकावर आधारित असतो. ही व्हिडिओ जर बघितली तर तुम्हाला व्याकरणामध्ये 16 पैकी 16 मार्क आरामात मिळतील, कारण व्याकरणाच्या प्रत्येक घटकावर आपण चर्चा करणार आहोत आणि त्याचबरोबर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले व्याकरणाच्या घटकावरचे काही महत्त्वाचे प्रश्न यावर पण चर्चा करणार आहोत. तर बघा मित्रांनो, व्याकरणाचा जर विचार केला तर व्याकरणाचा प्रश्न कसा असतो बघा, इथे डिटेल्स तुम्हाला दिसेल. विभाग चौथा जो आहे तो भाषा अभ्यासावरती असतो, एकूण 16 मार्क आहेत. त्याच्यामध्ये चौथ्यातला अ आणि चौथ्यातला आ असे दोन प्रश्न असतात. चौथ्यातल्या अ मध्ये ना वाक्य प्रकार, वाक्य रूपांतर आणि वाक्प्रचार, म्हणजे वाक्य प्रकार जे आहेत, वाक्याचे चार प्रकार आहेत आपल्याकडं, प्रश्नार्थी, विधानार्थी, उद्गारार्थी आणि आज्ञार्थी. हे जे चार आहेत ना, यापैकी कुठलेही दोन प्रकारांवर आधारित प्रश्न दिले जातात, वाक्य दिली जातात आणि फक्त ओळखायचं असतं की हे वाक्य कुठल्या प्रकाराचं आहे. 2 मार्क मित्रांनो इथं आरामात मिळतील तुम्हाला. दुसरं आहे वाक्य रूपांतर, म्हणजे तुम्हाला एखादं वाक्य दिलं जाईल आणि सांगितलं जाईल की ते वाक्य प्रश्नार्थी बनवा, विधानार्थी बनवा, उद्गारार्थी बनवा, आज्ञार्थी बनवा, होकारार्थी, नकारार्थी बनवा, कुठल्याही प्रकारे ते वाक्य तुम्हाला बनवायला सांगितलं जाईल, तर ते 2 मार्काला असतं. आणि वाक्प्रचार आहेत ना, 3 वाक्प्रचार दिले जातात, तिघांपैकी 2 वाक्प्रचारांचा अर्थ सांगायचा आहे आणि अर्थ सांगून त्याचा वाक्यात उपयोग करायचा आहे, याला तुम्हाला इथे 4 मार्क आहे. म्हणजे अशा प्रकारे 8 मार्क जे आहेत ना ते तुम्हाला इथं मिळू शकतात अ या घटकामध्ये, म्हणजे व्याकरणावर आधारित कृतीमध्ये. आणि बाकी भाषिक घटकांवर आधारित कृती खूप सोप्या असतात, ज्या आपण चौथी पाचवी पासून शिकतोय, ज्याच्यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्द समूहाबद्दल एक शब्द, म्हणजे समाजाची सेवा करणारा समाजसेवक, म्हणजे समाजाची सेवा करणारा हा एक शब्द समूह आहे, तर त्याच्याबद्दलचा एक शब्द कुठला, समाजसेवक, किंवा दररोज प्रकाशित होणारे दैनिक, आठवड्यातून एकदा प्रकाशित होणारे साप्ताहिक, वर्षातून एकदा प्रकाशित होणारे वार्षिक, अशा प्रकारचे सुद्धा प्रश्न असू शकतात. त्यानंतर वचन ओळखा, एक वचन, अनेक वचन, लिंग बदला, म्हणजे लिंग बदला म्हणजे स्त्री असेल तर त्याचं लिंग बदलून पुरुष करा, किंवा मुलगा असेल तर मुलगी करा, म्हणजे अशा प्रकारे आपल्याला आहे. त्यानंतर लेखन नियमानुसार लेखनमध्ये अचूक शब्द ओळखा, म्हणजे 2 शब्द दिले जातील आणि म्हणजे एखादं वाक्य दिलं जाईल, त्या वाक्यामध्ये 2 शब्द चुकीचे असतील ते दुरुस्त करून परत लिहा, अशा प्रकारचे प्रश्न असतात, त्यावर आपण चर्चा करूयात नंतर. आणि वाक्य लेखन नियमानुसार लिहा आणि त्याचबरोबर विरामचिन्हे या घटकावर आधारित प्रश्न असतात. म्हणजे एकंदरीत तुम्हाला व्याकरण आणि भाषा अभ्यास या घटकावर इतक्या साऱ्या गोष्टी असतात. आता आपण प्रत्यक्षामध्ये ना काही प्रश्न बघूयात, म्हणजे तुम्हाला थोडंसं लक्षात येईल विषय काय आहे. आता इथं प्रश्न कसे येतात बघा. आता या ठिकाणी आपल्याकडे हा प्रश्न क्रमांक पहिल्यातला चौथ्यातला अ आहे, चौथ्यातला अ व्याकरण घटकावर आधारित आहे. आता इथं वाक्यांचे प्रकार ओळखा, प्रकार ओळखायचा आहे. 2 मार्काला प्रश्न आला होता, जुलै 2023 ची ही प्रश्नपत्रिका आहे. तर इथं माझ्या वडिलांची बदली पुण्यास झाली, आता हे जे वाक्य आहे याला आपण म्हणू शकतो विधानार्थी वाक्य. हे विधानार्थी वाक्य आहे कारण एक विधान आहे, मग याला आपण म्हणू विधानार्थी वाक्य. ओके, त्याच्यानंतर पुढचा एक आपल्याकडे प्रश्न आहे की तुम्ही आतापर्यंत किती झाडं लावली. इथं प्रश्नचिन्ह आहे, प्रश्नचिन्ह आहे म्हणजे इथं प्रश्नार्थी वाक्य. साधी गोष्ट आहे, खूप सोपं आहे ओळखणं. प्रश्नचिन्ह आलं म्हणजे इथं लिहायचं प्रश्नार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य. आणि जर या ठिकाणी जर का आपल्याकडे उद्गारवाचक चिन्ह असेल, अशा प्रकारे उद्गारवाचक चिन्ह असलं एखाद्या वाक्यामध्ये, मग त्याला आपण म्हणू शकतो उद्गारार्थी वाक्य. मुलांनो रांगेत चला अशी आज्ञा केली असेल तर मग त्याला आपण म्हणतो आज्ञार्थी वाक्य. म्हणजे अशा प्रकारे सोपी सोपी वाक्य दिली जातात आणि त्या वाक्याचा प्रकार ओळखा असं आपल्याला विचारलं जातं. त्यानंतर पुढचा एक दुसरा प्रश्न, म्हणजे हे 2 मार्क तुम्हाला आरामात मिळू शकतायत. त्यानंतर पुढचा दुसरा जो प्रश्न आहे तो आपण बघूयात की इथे काय करायचंय की पुढील वाक्यात कंसातील सूचनेनुसार बदल. म्हणजे दुसरा जो प्रश्न आहे, एक वाक्य दिलं जाईल आणि त्या वाक्याला प्रश्नार्थी करा, उद्गारार्थी करा किंवा कुठल्याही प्रकारचा बदल करायला सांगितलं जाईल. साहित्याचे रंग खूप आहेत, उद्गारार्थी करा. मग उद्गारार्थी करा, आता खूप आहे तर उद्गारार्थी करताना कधी सुद्धा किती पासून सुरुवात करायची, म्हणजे किती रंग आहे साहित्याचे, जे तुमचं जे पहिलं जे या ठिकाणी साहित्याचे जे नाम दिलं असतं त्याला आपल्याला शेवटी लिहायचंय. बघा या ठिकाणी खूपच्या ऐवजी किती, किती लिहायचं आणि किती लिहून हा खूप काढायचा आणि फक्त हे साहित्याचे जो शब्द आहे त्याला शेवटी लिहायचा आहे आणि बाकी सगळ्यांना आधी लिहायचं. म्हणजे किती रंग आहेत, आहेत शेवटी काय बाबा साहित्याचे, साहित्याचे किती रंग आहेत साहित्याचे, आणि शेवटी तुमचं उद्गारवाचक चिन्ह, विषय संपला. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर आपल्याला लिहिता येईल. म्हणजे उद्गारवाचक चिन्ह शेवटी लिहायचं, ते नाही लिहिलं तर मार्क मिळणार नाही. पुढचा दुसरा प्रश्न आहे, रेखा मावशींचे पाय अस्वच्छ आहेत, नकारार्थी करा. नकारार्थी करताना काय नाही आला पाहिजे, पण वाक्याचा अर्थ बदलला नाही पाहिजे, वाक्याचा अर्थ तोच राहिला पाहिजे. म्हणजे रेखा मावशींचे पाय स्वच्छ आहेत, स्वच्छ आहेत, मग हा जो स्वच्छ आहे त्याच्या विरुद्धार्थी शब्द कुठला, स्वच्छच्या विरुद्धार्थी अस्वच्छ, अस्वच्छ. ओके, मग या अस्वच्छ शब्दाचा या ठिकाणी वापर करायचा कसा, म्हणजे रेखा मावशींचे पाय स्वच्छ आहेत याचा अर्थ रेखा मावशींचे पाय अस्वच्छ नाहीत, म्हणजे नकारार्थी वाक्य झालं पण अर्थ बदलला का, नाही बदलला. मग इथं आपण लिहू शकतो रेखा मावशींचे पाय, रेखा मावशींचे पाय, रेखा मावशींचे पाय अस्वच्छ नाहीत, अस्वच्छ नाहीत असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. आणि शेवटी पूर्णविराम द्या. व्याकरणाच्या दृष्टीने खूप महत्वाचा घटक आहे, पूर्णविराम जर नाही दिला तर कधी कधी एखादा मार्क आपला जाऊ शकतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला वाक्यात बदल करता येऊ शकतं. किंवा कधी कधी आज्ञार्थी वाक्य करा. ओके, म्हणजे दररोज शाळेत जावे, म्हणजे मुलांनी रांगेत चालावे, बरोबर ना, मुलांनी रांगेत चालावे. आता हे एक विधानार्थी वाक्य आणि सांगितलं जाईल की याला आज्ञार्थी करा. मग आज्ञार्थी कसं होईल, मुलांनो रांगेत चला, अशा प्रकारे आज्ञा केली जाऊ शकते. म्हणजे अशा प्रकारे हे वाक्य रूपांतर तुम्हाला करायला सांगितलं जाऊ शकतं. जुलै 2023 ला हा प्रश्न होता. यानंतर पुढचा आपल्याकडे प्रश्न आहे की बाबा बघा या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे वाक्प्रचारांचा अर्थ. खूप सोपा आहे.
आता या ठिकाणी 3 वाक्प्रचार दिले जातील, त्या 3 वाक्प्रचारांचा अर्थ सांगायचा आणि वाक्यात उपयोग करायचा आहे. आता भान ठेवणे म्हणजे जाणीव ठेवणे, जाणीव ठेवणे, जाणीव ठेवणे, ठेवणे. ओके, मग आता इथं जाणीव ठेवणे हा झाला अर्थ. आता याचा वाक्यात उपयोग पण करायचा आहे. वाक्यात उपयोग करताना जाणीव ठेवणे शब्दाचा नाही, या भान ठेवणे हा शब्द आला पाहिजे, हा वाक्प्रचार आला पाहिजे. म्हणजे मुलांनी आई वडिलांच्या कष्टांचे भान ठेवले पाहिजे, बरोबर ना. मुलांनी त्यांच्या शिक्षणासाठी आई वडिलांनी केलेल्या कष्टाचे भान ठेवावे, म्हणजे अशा प्रकारे आपण म्हणू शकतो. ओके, पुढचं आहे पारंगत असणे. पारंगत असणे म्हणजे तरबेज असणे, तरबेज असणे. पारंगत असणे म्हणजे तरबेज असणे, बरोबर ना. मग आपण म्हणू शकतो विराट कोहली क्रिकेट खेळण्यात पारंगत आहे. अशा प्रकारे तुमच्या भाषेमध्ये तुम्ही लिहू शकता. गणेश चित्र काढण्यात खूप पारंगत आहे, अशा प्रकारे आपण म्हणू शकतो. झोकून देणे म्हणजे पूर्णपणे सहभागी होणे. झोकून देणे म्हणजे पूर्णपणे, पूर्णपणे सहभागी होणे, पूर्णपणे सहभागी होणे, पूर्णपणे सहभागी होणे. मग इथं काय होईल माहिती आहे का, पूर्णपणे सहभागी होणे म्हणजे काय की झोकून देणे. पूर्णपणे सहभागी होणे म्हणजे काय, म्हात्रे गुरुजींनी सांस्कृतिक कार्यक्रमात मुलांच्या तयारीसाठी स्वतःला झोकून दिले होते. अशा प्रकारची वाक्य तुम्हाला लिहिता येऊ शकतात. ओके, तर अशा प्रकारे इथे तुम्हाला साधारणतः 4 पैकी 4 मार्क मिळतात. कारण व्याकरणाचा घटक असा आहे की जिथं जर तुम्ही काही व्याकरणाच्या दृष्टिकोनातून चुका नाही केल्या की तिथं तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात. निबंध कधी कधी कितीही चांगला लिहिला तरी एखादा मार्क जाऊ शकतो, पण व्याकरणामध्ये कुठेही मार्क जायला जागा नसते, तिथं तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात. आता हा जो प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक चौथ्यातला आ, तो भाषिक घटकांवर असतो. हा इतका सोपा असतो ना मित्रांनो, चौथी पाचवीची पोरं पण सोडू शकतात. मला सांगा, शब्द संपत्ती हा जो घटक आहे त्याच्यामध्ये विरुद्धार्थी शब्द. आता सत्याला विरुद्धार्थी काय, असत्य. म्हणजे जो वर्षभर जरी शाळेत गेला नसेल ना कधीही शिकायला, तो सुद्धा या प्रश्नाचं उत्तर सांगू शकतो. सत्याच्या विरुद्ध असत्य. खर्चाच्या विरुद्ध काय, जमा. झालं, एकदम सोपं आहे. शब्द समूहाबद्दल एक शब्द लिहा. आता वाऱ्याचा वेगवान प्रवाह याला आपण म्हणतो झोत, बरं का, झोत, वादळ वगैरे नका लिहू, झोत लिहा. झोत हा परफेक्ट शब्द येतो, ठीक आहे. आता वचन बदला. आता पणती हा शब्द काय एक वचन आहे, याचं अनेक वचन करायचं. पणतीचं अनेक वचन काय होतं, पणत्या, पणत्या झालं. आता दिवस, दिवस एक वचनला पण आपण दिवस म्हणतो आणि अनेक वचनला सुद्धा दिवस म्हणतो. एक दिवस असेल तर एकच दिवस, दोन दिवस असेल तर दोन दिवस म्हणू शकतो. ओके, तर इथं दिवसचा दिवसच राहणार आहे, दिवसचा दिवसच. ओके, लिंग बदला. आता शिक्षक आहे, शिक्षकाचं काय करायचं, शिक्षिका, शिक्षक आहे शिक्षिका, झालं शिक्षिका. ओके, कवी कवयित्री, कवयित्री, कवी कवयित्री झालं. अशा प्रकारे म्हणजे इथं 4 मार्क तुमच्या हातातले, 1 मार्क 1 मार्क 1 मार्क 1 मार्क, इथे 4 पैकी 4 मार्क कोणालाही मिळतील. म्हणजे कुठलाही मुलगा असला तरी त्याला इथं आउट ऑफ मार्क मिळू शकतात. आता पुढचा एक प्रश्न या ठिकाणी बघा, लेखन नियमानुसार लेखन. आता इथं लेखन नियमानुसार लेखन मध्ये कसं असतं की दोन गोष्टी असतात. कधी कधी एक वाक्य दिलं जाईल, दोन वाक्य दिले जातील आणि त्याच्यातल्या प्रत्येक वाक्यामध्ये दोन शब्द चुकीचे असतात, तर ते चुकीचे शब्द दुरुस्त करून लिहायचे. आता अब्दुलने एक वार तिच्याकडे बघितले. आता अब्दुल हा शब्द आपण काय करतो, अब्दुल लिहिताना त्याला पहिला उकार असतो, म्हणजे बघा असा असतो, अब्दुलने असा पाहिजे, अब्दुलने एक वार, एक वार, आणि तिच्याकडेला पहिलीच वेलांटी असते, तिच्याकडे, तिच्याकडे बघितले, बघितले. ओके. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर तिच्याकडे आणि अब्दुलने जे शब्द तुम्ही दुरुस्त करून लिहिले त्यांच्या खाली रेषा मारायच्या, बस. वाळवंटी प्रदेशात वर्षातून एकदाच पाऊस पडतो. आता वाळवंटी प्रदेशात वर्षातून आपण कसा लिहितो, असं लिहितो, वर्षातून, वर्षातून एकदाच पाऊस, पाऊस कसा लिहितो, पाऊस, पाऊस असा आपण लिहितो, वर्षातून एकदाच पाऊस पडतो. तर हे दुरुस्त करून तुम्ही लिहू शकताय. पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी, पुढचा प्रश्न पण खूप सोपा आहे. पुढचा प्रश्न आहे पुढील विराम चिन्ह ओळखा. आता इथे विराम चिन्ह ओळखा. बघा इथे काय बाबा, हे एकेरी अवतरण चिन्ह आहे, एकेरी अवतरण चिन्ह, अवतरण चिन्ह. इथे काय असतं की इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे चिन्ह दिले जातील, प्रश्न चिन्ह दिलं जाईल, उद्गारवाचक चिन्ह दिलं जाईल, अपसरण चिन्ह दिलं जाईल किंवा स्वल्पविराम दिला जाईल, पूर्णविराम दिला जाईल, फक्त ते लिहायचंय. आता इथं बघा याला काय म्हणतो, अर्धविराम. हा जो आहे आपला अर्धविराम, अर्धविराम. ओके. त्याचप्रमाणे हे असं आलं तर असं आलं तर याला काय म्हणू आपण, हे बाबा तुमचं प्रश्नचिन्ह आहे. असा एक आला तर याला काय म्हणणार, तुमचा स्वल्पविराम. त्याचबरोबर आपल्याकडे हे कुठलं चिन्ह आहे, हे दुहेरी अवतरण चिन्ह आहे. हा नुसतं असं आलं त्याला टिंब वगैरे म्हणू नका, ह्याला म्हणतो आपण पूर्णविराम. तर अशा प्रकारे तुम्हाला चिन्ह दिली जातील, त्यांची नावं लिहायची, बाकी काय एवढा विषय नसतो. एकदम सोपा घटक आहे मित्रांनो, याच्यात तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात. म्हणजे व्याकरणाचा जो घटक आहे या व्याकरणाच्या घटकात प्रत्येक विद्यार्थ्याला पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात. तर एकंदरीत अशा प्रकारे आपण आज व्याकरणाच्या घटकावर चर्चा केलेली आहे. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद. आणि जाता जाता एक काम करा, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लेखन विभागावर व्हिडिओ बनवलेले आहे, म्हणजे पत्रलेखन, बातमी लेखन या सगळ्या गोष्टी कशा लिहायच्या, त्या लेखन विभागावर एक स्पेशल व्हिडिओ बनवलेले आहे. तर सगळ्या प्रकारचं लेखन त्याच्यामध्ये आहे, पत्र लेखनापासून सारांश लेखनापर्यंत, बातमी लेखन, कथा लेखन या सगळ्या लेखनाचा भाग त्यामध्ये आहे. तर व्हिडिओच्या खालच्या डिस्क्रिप्शन मधल्या लिंकवरती जाऊन तुम्ही नक्कीच ती व्हिडिओ बघा. तर बाय मित्रांनो, धन्यवाद.
पहिली वेळ दुसरी वेळ कसं?